पाच, दहा, वीस, तीस, दहा झाली पंच्याण्णव, सव्वा, साडे, पावणे, शहाण्णव, ए दहा झाली दहा हजार, पाच, दहा हजार शंभर, आता शंभर वर, दहा दोनशे, दहा.
काय भाव यांना?
सव्वा तीन.
सव्वा सव्वाशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. बारीक साईज टोमॅटो मित्रांनो, सव्वाशे रुपये कॅरेट.
तीन रुपये लागल.
काय भाव आहे?
तीन जय द्यायचे.
द्यायचं किती?
जय द्यायचे.
अहो, आम्हाला खायला, आम्हाला विकायला नाही लागायचं, पोलिसाकडे मला लागतं आम्हाला इकडे म्हणजे पी एस लोकांची.
तीन रुपये घ्याय द्यायचे मोठा माल. सव्वाशे.
तीनशे होते ना राधिका का? कायरा कायरा भेंडी साडेचारशे रुपये कॅरेट, दहा किलो भरती अशा प्रकारचा माल पाहू शकता. चारशे अकरा पडली ना माऊली. पॅलेडी नाही का? आशा आहे फोन. कुठले माऊली? गाव कोणतं आपलं? गाव, तालुका, गावाचं नाव काय? शिं शिंगवे, तालुका निफाड. आले कसे दादा? म्हणजे डायरेक्ट ला लासलगाव मार्गे, लाखलगावहून आडगाव ना. चारशे अकरा गेली. हे आशा फोन व्हेरायटी चारशे अकरा रुपये कॅरेट. शिमला मिरची पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारचा माल झालेला आहे. नऊ हजार दोनशेला वीस कॅरेट, चारशे साठ रुपये कॅरेट. चारशे साठ रुपये कॅरेट गेलेला आहे माल. शिमला मिरची चारशे साठ रुपये कॅरेट. एम ट्वेंटी वन का नवीन व्हेरायटी का दादा? चारशे त्र्याहत्तर पडली. चारशे त्र्याहत्तर, चारशे त्र्याहत्तर रुपये कॅरेट शिमला मिरची. अशा प्रकारचा माल पाहू शकता. अशा प्रकारचा पंढरपुरी मिरची पाहू शकता माल मित्रांनो, पाचशे चाळीस रुपये कॅरेट. शिमला मिरची पंढरपुरी व्हेरायटी, इंडस अकरा व्हेरायटी, पाचशे चाळीस रुपये कॅरेट. आधी ते घ्या.
कॅरेट पन्नास आणि
इंडस अकरा ना?
हा इंडिया ही पाचशे वीस.
काय भाव गेली? पाचशे वीस रुपये कॅरेट. माऊली, गाव कोणतं आपलं?
रामपूर.
रामपूर. बाबूला सोबत आणलं का?
हो.
तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
हा.
पुढची फेरी केव्हा?
पुढची फेरी परवा दिवशी.
ओके. सहाशे वीस पण गेलेली आहे तीच माल.
हो.
पाचशे वीस रुपये कॅरेट. इंडस अकरा व्हेरायटी, पंढरपुरी व्हेरायटी. अजून एक काय नाव आहे? बे बेडगाव पोपटी.
बेळगाव.
धन्यवाद.
पंजाबी.
चला.
तुमच्या व्हिडिओ पाहतो बरं का.
अच्छा, एकशे दहा पडले ना दादा?
हा.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
नाणेगाव, नाशिक.
तालुका? बलराम मिरची एकशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. धन्यवाद दादा.
माऊली, किती कॅरेट आणले होते आज? साडेसात.
व्हॉट्सअपला जाहीर.
साडेसात, पण तीनशे तेरा पडली.
साडेसात कॅरेट तेवीसशे पन्नास. नाही ना, पाचशे तेरा. नाही, तीनशे तेरा.
बघा ना, तीनशे तेरा असं नाही.
तीनशे तेरा.
बुलेट मिरची तीनशे तेरा रुपये कॅरेट, दहा किलो भरती मालाची. अशा प्रकारचा माल पाहू शकता. धन्यवाद दादा. घेऊ ना दादा. हे तीनशे सहासष्ट गेलं. कोणती व्हेरायटी आहे?
वनिता.
वनिता. अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे सहासष्ट रुपये कॅरेट, चौदा किलो भरती मालाची. आणि हे आपलंच आहे का?
हो, आपलंच आहे.
हे काय भाव गेले? सव्वा चारशे पडलं दादा.
सव्वा चारशे.
वनिता व्हेरायटी का?
वनिता.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
अं, लासलगाव.
तालुका?
अं, नाशिक तालुका, जिल्हा आहे नाशिक.
लासलगाव एवढं मोठं असून तालुका नाही?
ना लासलगाव, लासलगाव इथं गंगापूर डॅमच्या ते बाजूला गाव आहे.
अच्छा, ते आहे का? हां हां, चला धन्यवाद. हे सव्वा चारशे पडलं. ते अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके, गिलके माऊली काय भाव गेले आपले?
सहाशे रुपये.
सहाशे रुपये कॅरेट. वनिता ना? कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
आंबे.
ते दिंडोरी जवळचे आहात.
हा.
नाव सांगा ना एकदा तुमचं.
रमेश वाघ. वैभव परदेशी.
धन्यवाद दादा. सहाशे रुपये कॅरेट गिलके. दोनशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. आर्यन व्हेरायटी कारले. हे पण दोनशे तीस गेले ना?
हा, दोनशे दोनशे.
आर्यन व्हेरायटी दोनशे तीस रुपये कॅरेट. चला चांगले. एकशे नव्वद रुपये कॅरेट कारले. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टू नाईन झिरो, दोनशे नव्वद रुपये कॅरेट कारले. ए दादा, रुशन आहे का हे? रुशन आहे का? दोनशे पंच्याण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रुशन व्हेरायटी कारले टू नाईन फाईव्ह, दोनशे पंच्याण्णव रुपये कॅरेट कारले. दोनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे टू नाईन झिरो, दोनशे नव्वद रुपये कॅरेट भरता वांगे. तीनशे तीस रुपये कॅरेट गॅलन वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. थ्री थ्री झिरो, तीनशे तीस रुपये कॅरेट गॅलन वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे तीस.
पाच, दहा, वीस, तीस, दहा झाली पंच्याण्णव, सव्वा, साडे, पावणे, शहाण्णव. ए दहा झाली दहा हजार.
पाच.
दहा हजार शंभर, आता शंभरचे वर. दहा दोनशे, दहा तीनशे, दहा चारशे, दहा पाचशे, दहा छेशे, दहा सातशे, दहा आठशे, दहा नऊशे, ग्यारा हजार रुपया, अकरा शंभर, अकरा दोनशे, अकरा तीनशे, अकरा चारशे, अकरा पाचशे, अकरा छेशे, अकरा सातशे, अकरा आठशे, हे बारा हजार.
ग्यारा हजार. शंभर.
बारा शंभर, बारा दोनशे, बारा तीनशे, बारा चारशे, बारा पाचशे, बारा छेशे, बारा सातशे, बारा आठशे, बारा नऊशे, तेरा हजार, तेरा हजार शंभर, तेरा पाचशे, तेरा छेशे, तेरा आठशे, तेरा नऊशे, चौदा हजार रुपये. कमी होणार नाही बरं का?
अरे लगेच साइन दे दो उसको, लगेच साइन दे दो.
बोलतो.
पंद्रह हजार,
चौदा हजार शंभर, चौदा दोनशे, पंधरा हजार रुपये, पंधरा शंभर, पंधरा दोनशे, पंधरा तीनशे, पंधरा चारशे, पंधरा छेशे, पंधरा आठशे, सोळा सोळा हजार रुपये, सोळा हजार रुपये, सोळा शंभर, सोळा दोनशे, सोळा तीनशे, सोळा चारशे, सोळा पाचशे, सोळा छेशे, सोळा सातशे, दहा हजार सोळा हजार सातशे, एक दोन सोळा आठशे, सोळा नऊशे,
पंद्रह हजार, पंद्रह हजार, दो सौ, तीन सौ, चार सौ, छह सौ, आठ सौ, सोलह हजार, दो सौ, चार सौ, सात आठ और
हा बर.
हे सतरा हजार.
आठ
ही सैनिक मार्केट कमिटी लगेच.
सोलह लगे साइन दो, कमेटी बोले चले वो अठारह हजार,
अठरा हजार रुपये, अठरा शंभर.
उन्नीस हजार,
आईला काय चाललं तुमचं?
उन्नीस हजार,
अठरा दोनशे, अठरा पाचशे, अठरा छेशे, अठरा सातशे, अठरा आठशे, अठरा नऊशे, तर एकोणावीस हजार.
पाँच सौ, छह सौ, सात सौ, आठ सौ, नौ सौ, पाँच सौ,
आले नाही तो एकोणावीस शंभर, एकोणावीस पाचशे, एकोणावीस छेशे, ए वीस हजार, वीस हजार पाचशे, वीस हजार छेशे, वीस हजार आठशे, एकवीस हजार, एकवीस पाचशे, एकवीस छेशे, एकवीस सातशे, एकवीस आठशे, एकवीस नऊशे, बावीस हजार, बावीस शंभर, बावीस पाचशे, बावीस छेशे,
पाँच सौ, छह सौ, पाँच सौ, आठ सौ, पाँच सौ, छह सौ, सात सौ, आठ सौ, नौ सौ, बाईस हजार, पाँच सौ, छह सौ, एक मिनट चेक करेंगे ना तेईस हजार,
कोण नेलाय बेटा? हा
तेवीस हजार रुपये, तेवीस पाचशे, तेवीस छेशे, चोवीस हजार, चोवीस शंभर, चोवीस पाचशे, पच्चीस हजार.
पाँच सौ, छह सौ, चौबीस हजार, आठ, पाँच सौ, पच्चीस हजार.
ते का ते काय लागणार आहे का? पाचशे रुपये फक्त लय झालं तर त्याच्यावर काय?
सगळ्यांना लावून देणार का? बरं का?
दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचं माल पाहू शकता. लांबडी वांगे टू झिरो झिरो.
हा, हलका माल आहे.
हां, हलका माल दाखवा लागतो.
हा.
दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे.
अशोक हरी.
अशा प्रकारचे लांबडी वांगे पाहू शकता मित्रांनो, दादांना आणलेले आहेत.
मयूर आहे, भंडारी आहे, पिंटी आहे, रोहित वाला आहे.
दादा, काय भाव गेले? काय भाव गेले?
दोनशे सत्तर.
कोणती दादा ही?
हा, संपदा.
कमांडर संपदा. कुठल्या माऊली? गाव कोणतं आपलं?
सोनगिरी, सिन्नर.
तालुका? धन्यवाद दादा. दोनशे सत्तर रुपये कॅरेट. तुमचे काय भाव गेले?
एकशे आठ.
थोडं जाड आहे का ते, त्याच्यामुळं एकशे साठ गेलं. धन्यवाद दादा. सोनगिरीचेच का? धन्यवाद दादा. हो. चारशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे चारशे दहा, चारशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. वांगे चारशे दहा रुपये कॅरेट.
चारशे एकोणऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, पंचगंगा आहे का हो? चारशे एकोणऐंशी पडले. त्याचा माल झालेला आहे चारशे एकोणऐंशी रुपये कॅरेट. सहा हजाराला दहा कॅरेट. गावठी वांगे सहाशे रुपये. तुमचा आहे दादा?
नाही.
सहाशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गाव छे सौ सुपर माल. सहाशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे सिक्स एट झिरो, सहाशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लाल वांगे. दादा, कोणती व्हेरायटी? मेघना. सातशे वीस रुपये कॅरेट. पंधरा किलो वजन मालाचे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेघना वांगे सातशे वीस रुपये कॅरेट. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? माऊली, गाव कोणतं आपलं? तालुका सिन्नर. धन्यवाद दादा. सातशे वीस. ओके. माऊली, किती कॅरेट आणले होते आज?
पंचवीस कॅरेट.
सागर व्हेरायटी.
सागरवर.
हां, नमस्कार. काय भाव मिळाला आज?
आज साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे रुपये कॅरेट. ओके. अजून बघू काय भाव वाढते का.
हा,
किती म्हटले कॅरेट? किती आणले?
कॅरेट पंचवीस होते.
पंचवीस कॅरेट. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
नाणेगाव, तालुका जिल्हा नाशिक.
तालुका दिंडोरी का? धन्यवाद. साडेतीनशे रुपये कॅरेट, साडेतीनशे, सागर व्हेरायटी. माऊली नमस्कार. काय भाव गेली काकडी आपली?
दोनशे नव्वद.
ही सागरच आहे का?
हो सर.
माऊली, तोडा किती आहे?
दुसरा.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
पळसळ.
हे जवळच. धन्यवाद. दोनशे नव्वद रुपये कॅरेट सागर काकडी. चला, बरी गेली.
काय म्हणलो तुम्ही?
माऊली नमस्कार. आज किती कॅरेट आणले होते काकडी?
आज आहे पन्नास कॅरेट आहे ना.
टाटा व्हेरायटी.
हा, टाटा वरायटी.
कसं उत्पादन कसं आहे शेतामध्ये?
एकच नंबर आहे.
चांगली आहे.
हा, आज गेली तीनशे रुपये.
काय भाव मिळाला आज? तीनशे रुपये कॅरेट. आणि कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
चाचडगाव, दिंडोरी.
तालुका? हे तुमचं गाव तेच का? घरचेच आहेत. धन्यवाद. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी तीनशे रुपये कॅरेट, टाटा व्हेरायटी. चला, तीनशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके थ्री टू झिरो, तीनशे वीस रुपये कॅरेट दोडके अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे वीस रुपये कॅरेट. सहा. नमस्कार, आपले आहे का?
हो, आपले.
काय भाव गेला दादा?
हे काय लेबलच आहे.
सहाशे पाच.
कर देना बता.
घ्या बघा कोणाला. सोरट आहे ना? सोरट मग यंदा संतोष.
नाही.
सहाशे पाच रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके.
सहाशे पाच. माऊली चला, धन्यवाद. दीडशे रुपये कॅरेट. दादा, व्हेरायटी कोणती? निर्मल वरद. दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आता बदला माल आहे का हो? थोडाफार. चांगले चांगले माल काय भाव गेले आज? दुधी तीनशे ना? कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? धन्यवाद. दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. वरद व्हेरायटी, अठरा नग. तीनशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. थ्री एट झिरो दुधी, तीनशे ऐंशी रुपये कॅरेट.